अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजचा दिवस तुमचा शुभ जाऊ दे. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम 6 मे 2024, 6 मे 2024 वार सोमवार, ह्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळे लाखो करोडो स्वामी भक्त गुरुचरित्राचं पारायण करत असतो, बरोबर? आता ह्या वर्षी सप्ताह 30 एप्रिलपासून ते 6 मेपर्यंत आहे. म्हणजेच 30 एप्रिलला मंगळवार आहे, मंगळवारचा सप्ताह सुरू होईल जो 6 तारखेला संपेल. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला खूप जास्त संख्येने गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. सगळ्यात आधी ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ हवा आहे, तुमच्या जवळपास केंद्र नाही आहे, त्यांचा नंबर मी इथे सांगते किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. केंद्रातल्या मावशी आहे, त्यांच्याकडनं ग्रंथ तुम्ही मागवू शकता. तुम्हाला माहिती आहे नंतर ग्रंथ मिळत नाही, खूप फजिती होते आणि बऱ्याच शहरात केंद्र नाही आहे, तुम्ही केंद्रात जाऊन खरेदी करू शकत नाही, म्हणून तुम्ही केंद्रातल्या मावशीकडनं हा ग्रंथ खरेदी करू शकता. एवढंच आहे की तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस ते काय असेल ते पेड करावे लागेल. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही. गुरुचरित्र ग्रंथ प्रत्येकाच्या घरात घराघरापर्यंत जावा हीच एक म्हणजे हाच त्याच्या मागचा हेतू आहे. मावशींचा नंबर तुम्हाला सांग, तर मावशींचा नंबर आहे 8208729212. परत एकदा सांगते, 82 म्हणजे 8 आणि 2, 8208729212 हा केंद्रातल्या मावशींचा नंबर आहे. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ घरपोच मिळेल. आणि खरंच तुम्हाला सांगते, नंतर खूप फजिती होते, सगळे ग्रंथ संपून जाता, आपल्यापर्यंत ग्रंथ येत नाही. ठीक आहे. आता बघा, आपण स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त सेवा केली. कोणी 21 दिवसाची केली तर कोणी 11 दिवसाची केली तर कोणी अगदी 8 दिवसाची केली. खूप मोठी सेवा आपल्याकडनं घडली. आता ह्या निमित्ताने स्वामी महाराजांच्या स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्याला तेवढीच सेवा करायची आहे. अगदी तुम्ही आजपासून, आता बघा 21 दिवस जर तुम्ही आजपासून केले तर 21 दिवस होणार नाही, पण तुम्ही 11 दिवसापासून पण ही सेवा करू शकता. म्हणजे 26 एप्रिलला तुम्ही ही सेवा सुरुवात करू शकता. 26 एप्रिल ते 6 मे पर्यंत तुम्ही 11 दिवसांची महाराजांची सेवा, दत्त महाराजांची सेवा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये याच्यानंतर सांगतेच. आता तुम्ही म्हणाल 11 दिवसाची करायची किंवा 21 दिवसाची करायची, मी तर म्हणते कुठलेही दिवस मोजू नका, 11 करायची, 12 करायची, 13 करायची. 11 दिवस किंवा 21 दिवसाची सेवा खूप प्रखर असते. पण 1-2 दिवस सेवा जास्त केली तर काही महाराज काही शिक्षा देणार आहे का? नाही. महाराजांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. उलट महाराजांची केलेली सेवेचं फळ आपल्याला व्याजानुसार मिळत असतं. म्हणून अगदी तुम्ही कधीही सेवा करू शकता. आता बघा, सेवा करायच्या आधी प्रत्येक वेळेस येतं की ताई आमच्याकडे लग्न आहे. मी आधीच नियम सांगून देते आणि मग सेवा सांगते की ताई आमच्याकडे लग्न आहे. बघा मैत्रिणींनो, आता जर घरचं लग्न असेल तर आपण त्या घरात लग्नात जेवण तर करू शकतो, पण लांबचं लग्न असेल, आता कुठलीही सेवा करताना परान्नवर्ज्य आहे. परान्नवर्ज्य काय आहे? कारण अन्नातून बरेच दोष लागत असतात आणि तुम्ही ती सेवा करत असतोय, आपण ती सेवा करत असतो आणि ते दोष आपल्याला लागतात. आयुष्यात आपल्याही मागे कमी दोष नाही की ते अन्नाचे दोष अजून आपण आपल्याला ते अंगीकारायचे. म्हणून सांगते की परान्नवर्ज्य आहे. आता संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली, आता सेवेचं सांगायला गेलं तर अर्थात स्वामी चरित्र सारामृत, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही संकल्पयुक्त करा. महाराज म्हणजे केंद्रात नारळ खडीसाखर ठेवा. ताई आमच्याकडे केंद्र नाही आहे, मठ असेल मठात नारळ खडीसाखर ठेवा. ते नसेल शक्यतो तुमच्या घरात महाराजांची मूर्ती असेल त्यांच्यासमोर नारळ खडीसाखर फुल ठेवा. महाराजांना साकडं घाला की महाराज आयुष्यात ही ही अडचण आहे. आता अडचण असंख्य असतात, खूप अडचणी आहे, म्हणजे मुलं बाळं होत नाहीये, लग्न जमत नाहीये, नोकरी, संसारिक अडचणी आहे की बुवा नवरा नीट वागवत नाही, नवऱ्याचं तुमचं पटत नाही, अगदी डिवोर्सपर्यंत केसेस आलेल्या आहे, असंख्य गोष्टी आहे, आजाराने त्रस्त आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम आहे. तुमची अशक्य कोटीची सुद्धा गोष्ट लोकांना सांगण्यापेक्षा महाराजांना सांगा आणि सेवेला लागा. बस एवढंच मी तुम्हाला सांगेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे जसं मी तुम्हाला सांगितलं की स्वामीचरित्र सारामृत 11 पारायण करा. बघा कधी कधी काय होतं तुम्हाला सांगते, संकल्पयुक्त पारायण करणं म्हणजे काय की 6 तारखेपर्यंत, 6 मे 2024 पर्यंत महाराज मी 11 पारायण करेल. आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा अखंड शब्द नाही वापरायचा, लाईक कुठलाही खंडन न पडता. कधी कधी गावाला अचानक जायची वेळ आली तर आपलं पारायण चुकून जातं, आपण खूप घाबरून जातो, म्हणून अखंड शब्द नाही वापरायचा. ह्या जवळजवळ 15 एक दिवसामध्ये, हां 15पेक्षा पण जास्त दिवस आहे, ह्या 15 एक दिवसामध्ये महाराज आता 16-17 दिवस आहे, ह्या 16-17 दिवसात मी 11 पारायण करेल, असंही करू शकता. महाराज कधी म्हटले नाही की तू आज पारायण का नाही केलं मला सांग, कारण आपण संसारिक आहोत, आपल्याला अध्यात्माबरोबर आपले काही जबाबदारी आहे, काही नियम आहे, काही आपल्या घरातही आपल्यावर बरेच काही बर्डन असतात, नियम असतात, त्या सगळ्यांचं पालन करून आपल्याला पारायण करायचं असतं. आता या बारीक बारीक गोष्टी का सांगता आहे, माझे काही स्वामी भक्त खूप साधेभोळे आहेत, त्यांना नाही काही समजत किंवा ते घाबरून जातात, त्याच्यासाठी सांगते की एक दिवस ताई आम्हाला अचानक गावात जावं लागलं, हरकत नाही, म्हणून 2-3 दिवस आधी तुम्ही सेवा सुरुवात करू शकता, हरकत नाही. ते झालं. आता हा माझा व्हिडिओ तुम्ही कधीही बघताय, आज, उद्या, परवा, तेव्हा, कधी पण, तेव्हापासून तुम्ही सेवेला लागा. बस.
11 वेळा श्री स्वामी समर्थ सारामृत तुम्ही पठण करू शकता. 11 वेळा करा असं अजिबात नाही, जास्त केलं तरी हरकत नाही. त्याच्याबरोबर रोज 11 माळी असं तुम्ही असंख्य दिवस, जोपर्यंत हे 15, 16, 17 दिवसांमध्ये <clears throat> रोज मी 11 माळी महाराजांच्या समोर बसून मी नामस्मरण करणार. माळ जपाला, नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे. अर्थात जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत संकल्पयुक्त आता फार कमी आहे असे, आणि आपण जे करतो अर्थात आपण देवाची सेवा करतो, आपल्या संसारिक अडचणीसाठीच करतो. खरं तर परमात्मा म्हणजे आपल्याला मोक्ष मिळावा म्हणून आपण खरं अध्यात्मात आलेलो आहे की आयुष्य कसं जगायचं, किती सुंदर आहे, आलेले दुःख संकट याच्यातून मार्ग कसं काढावा म्हणून आपण अध्यात्मात आलो पाहिजे. पण नाही, आपण संसारिक माणूस आहे, आपल्या ज्या अडचणी आहेत ते आपण देवालाच सांगतो आणि अर्थात त्या सेवेने कमी होतातच, त्या दूर होतातच. म्हणून सांगते की एवढ्या दिवस तुम्ही सेवा करणार आहात की आता समजा 1-2 दिवसांनी कोणी माझा व्हिडिओ पाहिला तेव्हा तुम्ही सेवा करणार असाल तर हरकत नाही, पण मांसाहार वर्ज्य. स्वामी चरित्र सारामृताला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाहीये. तुम्हाला मी आधीच सांगते की ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत. सगळ्यात मोठा प्रश्न, ताई घरची खाता त्यांना करून देऊ का? त्यांना करून द्या, त्यांना खाऊ द्या. मला माहिती आहे की जो व्यक्ती आपण एखाद्यावर बर्डन नाही करू शकत का मी वाचतो तर तू पण ते पाळ, नाही करणार, मग तुम्हाला कोणी वाचू देणार नाही. म्हणून त्यांना त्याचं करू द्या. महाराज आहे सगळे आणि आपले महाराज खूप साधे आहे, खूप भोळे आहे, त्यांचं काहीच नाही, ते सगळं बघत असतात. म्हणून त्यांना करून खाऊ घाला, तुम्हाला काय करायचं त्यांना करून द्या, पण तुम्ही पाळायचं आणि ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. आता हे कुठलं झालं, स्वामीचरित्र सारामृत किंवा <clears throat> तारक मंत्राच्या पण बाबतीत ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, नामस्मरणाच्या पण बाबतीत ब्रह्मचर्य वगैरे तुम्हाला जर संकल्पयुक्त असेल तर पाळायची गरज नाही. पण आता दत्तबावणी जर संकल्पयुक्त जे दत्त सेवेकरी आहे, दत्तबावणी अतिशय प्रभावी आहे, दत्तबावणी अतिशय प्रभावी. जर तुम्हाला दत्तबावणीचं संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर हो, तुम्हाला ब्रह्मचर्य मांसाहार पाळावा लागेल. त्याच्याच बरोबर अजून एक येतं ते घोर कष्ट धारण स्तोत्रम, ज्याला अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम, त्या नावातच त्याचा अर्थ आहे घोर कष्ट उद्धार स्तोत्रम. इतकं प्रभावी येते. मी नेहमी सांगत असते की ते नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज एकदा पठण करा, खूप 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 प्रभावी आहे ते घोर कष्ट उद्धारम. कधी कधी अशा पण अडचणी आलेल्या आहे की ताई आम्हाला आमच्यावर कोणीतरी केस टाकली आहे, आम्हाला एवढ्या 8 दिवसात अटक होईल, अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस घोर कष्टोद्धारम. इतकं संकट आलेले समोर की माझा संसार तुटणार आहे आता, पण तो मला वाचवायचा आहे, तेव्हा तुम्ही घोर घोर कष्टोद्धारण स्तोत्रमचं रोज 11 वेळा पठण करायचं. आणि अर्थात अशा जर काही गोष्टी असेल तर तुम्हाला काय म्हणतात ना, ब्रह्मचर्य पाळायची गरज आहे. जे रोज 11 वेळा घोर कष्टोद्धारम स्तोत्रमचं तुम्ही पठण करा, खूप प्रभावी आहे. आता काही लोक ब्रह्मचर्य पाळतात, काही लोक पाळत नाही, हा ज्याचा त्याचा आहे. पण मी तुम्हाला सांगेल की <clears throat> स्वामी चरित्र सारामृताला हे नियम नाही, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याला ब्रह्मचर्य आणि मांसाहार कडकडीत आहे. अगदी स्वामीचरित्र सारामृताला पण मांसाहार आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. पण घोर कष्टोद्धारण स्तोत्रम इतकी प्रभावी सेवा ना, तुमच्या बाबतीत तुमच्या आसपास जर कोणी असेल ना की ज्याच्यावर केस चालू आहे, ज्याला अटक होणार आहे किंवा काहीतरी आहे मोठं संकट बितणार आहे की आता केसचा निकाल लागणार आहे माझ्या बाजूने, जर तुम्ही खरे असाल तरच ते तुमच्या बाबतीत होईल की माझ्या बाजूने निकाल लागावा, तर अशा वेळेस तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्रमचं तुम्ही संकल्पयुक्त पाठ करा आणि बघा काय फरक पडतो. खूप प्रभावी सेवा आहे मैत्रिणींनो, ती खूप प्रभावी आहे. तुम्ही करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता हे सगळं झालं, ज्यांना त्याच्याच बरोबर संक्षिप्त गुरुचरित्र सार, ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ वाचणं शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र किंवा सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथाचं पण तुम्ही पठण करू शकता. त्याच्यावर मी नंतर बोलते. तो जर ग्रंथ हवा असेल तर मी तुम्हाला मावशींचा नंबर दिला आहे, त्यांना तुम्ही संपर्क साधू शकता. पण मी सांगेल की परत एकदा चान्स आला आहे आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने महाराजांची सेवा करण्याचा. मला नाही वाटत कुठला स्वामी भक्त ही सेवा चुकवल. तुम्हाला जी महाराजांची सेवा आवडते ती तुम्ही करा. अगदी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या चार माळींचा जरी तुम्ही एक एक माळा जप केला ना, बस बघा तुम्हाला काय अनुभव येतो. ह्या स्वामी पुण्यतिथीपर्यंत आपल्याला माहिती आहे, महाराज नेहमी म्हणत असतात, तू काही चिंता करू नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज पदोपदी आपल्या सोबत आहे, यात काही शंका नाही. हा सेवेचा सुवर्ण क्षण आहे. तुम्ही जास्तीत जास्त सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा, तो पैशाचा वाढू नाही वाढू ते महाराज बघणारे आहे, पण आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. ही सेवा जेव्हा डॉक्टर म्हणताना आमच्या हातात काही नाही, तेव्हा तीच सेवा आणि त्या सेवेचा बँक बॅलन्स आपल्या सोबत येतो, आपल्या कामी येतो. आपण जेव्हा म्हणतो ना की महाराज याचं चांगलं करा बरं का, आपण जेव्हा ते म्हणतो ना तेव्हा आपली ही सेवा तेव्हा वापरली जाते. म्हणून सेवा वाढवा. सेवा वाढवल्याने त्याचे खूप जास्त फायदे होतात, जे कोणीही करू शकत नाही, ते फक्त फक्त आपले स्वामी महाराज करतात, हे मात्र नक्कीच. व्हिडिओ मोठा झाला असेल, माफी असावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.